काय चाललंय मग? बिड्या वडल्या का?
हां.
आ? किती वडल्या?
एक.
एक.
हां.
काय त्रास होतोय आता? बिड्या नाही वडल्यावर काय त्रास होत होता?
हो.
हा, काय होत होतं?
खाशी.
हा, खाशी येत होती.
खाशी. हां.
आता किती वाईट तलप असती ना?
हां. हां.
थंडी जास्त सुटले.
हां.
बिड्या बंद केल्या होत्या आपण सगळ्या, पण काय करावं आता, द्याव्या लागल्या.
हां.
पाणी पण पिता येत नव्हतं.
हां.
हा, आता एकदम ओके.
हां. हां.
डोक्यात बिडी घातली का?
हां.
डोक्यात बिडी दिसते टोपीला.
नाही.
आता बिड्या डोक्यावर नाचायला लागल्या. हा, बिडी दिली हसायला येतं ना?
हां. हां.
हा, किती गोड हसायला येतं बघा.
हां.
आणि बिडी नाही दिलं की
पडला मग आता हे करायचं.
राग राग येतो ना?
हां.
कुणाचा? माझा ना?
नाही नाही, ताईचा कधी नाही राग येणार.
माझा राग येतो?
नाही.
नाही येत?
नाही.
मुलं बाळा आहेत का?
हां.
लग्न झालं का?
हां.
घर आहे का?
आहे.
ते काय तुमचं घर आहे का?
बाळ.
भाड्याचं आहे. भाड्याचं घर मग आपलं म्हणतात का? हा, 25 वर्ष झालं.
हां.
तो मालक देईल का तुम्हाला? होय. चालायला येतं का?
नाही.
हा. तर आमच्या भंडारीची हिस्ट्री आहे. भंडारीचं लग्न झालेलं नाही आहे, मुलं नाही आहेत, भाड्याची खोली होती 25 वर्षापूर्वीची आणि पॅरालिसिस झाला होता. लांबचा भाचा आहे, त्यांनी आणून रस्त्यावरून आपल्याकडे सोडलेले. बरोबर का नाही भंडारी?
हां.
हा, का खोटे आहे?
हां. नाही.
पैसे आहेत का?
नाही. तुम्ही तुम्ही.
हा, तुम्हीच, मीच मुलगी आहे.
हां.
आता ज्यांचं होतं त्यांच्याकडे पाठवलं, माहिती पडलं इथं मुलगी आहे, इथं मुलगा आहे.
हां.
हा, तुम्हाला पाठवायला आहे का कोण?
हां.
विचारात पडले लगेच.
कधी कधी लागत फुलं देईन घालायला, माझ्याकडं नाही.
पण काय करू? मी म्हणते हाय.
नाही, तुम्ही किती म्हणा, आजवर घेतली काही घेतली तर मी नाही.
मग
आपण तसं करीत नाही, चोरीत नाही, लबाडी नाही, लांडी नाही करीत.
आणि मी सांगते ना, नाही करत. मग आम्ही लबाड बोलतोय का तुला? नाही. आता मला पण काय करायला लागत ते मी काय करू आता?
लबाड बोलू नाही बोलू, तुमची मर्जी तुमच्यापाशी, माझ्यापाशी नाही.
होय.
लागलं तर मी देईन तुम्हाला घालायला, पण मी तुमचं घेतलं नाही, तुमचं उचकीत नाही, साबण घेत नाही.
बरं, घालायला देणार ना?
काय घेत नाही तुमचं, तेलाची बाटली घेत नाही तरी तुम्ही माझ्या आजवत घातलं तरी मी घेत नाही.
हो का?
तुमची तुम्हाला गादी खाली बाटली तीनदा काढून दिली.
नाही घेत. तीनदा दिली काढून तरी त्याच्यात तेल ठेवलंय
हा
का हो?
का?
चला मावशी, मग तिनं बघा
तीनदा दिली काढून.
बघा ना कशी बोलते. अहो तुमच्या समोर दिलेली आहे.
कशी नाही, मग तुम्ही खरं आहे की मग.
त्या म्हणत्या मी मॅडमला नाव सांगेन, म्हटलं तुम्ही मॅडमला नाव सांगा, पण
हा
माहितीच आहे.
तीनदा बाटली मी त्याला त्यांना काढून दिली.
हा
पण त्याच्यात तेल ठेवतंय का दाखवू का आता?
सुशीला मावशीला विचारा, मांदा मावशीला विचार, दिली का नाही काढून?
दिली.
त्यांनी माझ्या आजवत घेतली, पण मी तशी नव्हते.
दिली ना?
मग त्यांनी आजवत घेतली, पण मी तीनदा गादीतून
एकदा पण कपाट
हो का?
काढून दिली त्यांना.
खाली भेटली.
मी खाली गेले ना अजून बी सांगते की ती तेलाची बाटली तेल आहे का बघा.
त्यांना सुचत नाही, कुठे टाकून जातात, बाथरूम मध्ये सुद्धा टाकून, त्या कपाटाखाली सुद्धा बाटली गावली मला खोबरं तेलाची
होय बघा कोणतरी टाकतं का नाही?
हा,
पडली म्हणून.
ओ चला मावशी, तसं नका ना.
पण मी तशी नाही. तुम्ही गावाला गेले त्यांनी आजवत घेतली, म्हटलं तुमची बाटली मी दिली तरी गादी खाली गावली. विचारा गावली का नाही?
हा, बीट बीट
गावली ना.
आपण नाही हात लावीत, कधीच हात नाही लावीत मॅडम, चुकून सुद्धा लावीत नाही.
दोनदा बीट.
हा तेल नाही, साबण नाही. आता त्यांनी साबण दिला, मी त्यांच्या साबणाला हात लावला नाही. मी बाह्या दादाकडून साबण आणला, 2-4 दिवस झाले ते लावला. हा कपड्याचा आणला ना बाई आपण.
मी कवा तुला म्हणलं साबण घेतलाय? मी नाही, मी कवा म्हणलं तुला साबण घेतलाय?
तुम्ही नाही माझ्याकडे सगळे कपड्यांना लागत, मग तुमच्याकडे साबण घेऊ, मग माझा मी आणला पाहिजे.
तिनं म्हणते आहे तुमच्याकडे होता तरी तुम्हाला मागितलं नाही, मी भैया दादाकडून खालून आणला, तुमचे तुम्हाला वस्तू राहू द्या.
हा.
हा वस्तू लावाय. आणि दोनदा साबण माझा त्या दोन्ही, पण मी नाही काही म्हटले त्यांना, वापरा, मी काही म्हटले नाही. त्यांच्या साबणाला हात लावला नाही. दोनदा माझे साबण काढले त्यांनी खुशीने, म्हटले मी तुझा लाव का साबण, म्हटलं लावा. दोनदा दिला, पहिल्यांदा दिला काढला तेव्हा संपला, परत काढा, परत दिला साबण. पण त्यांनी साबण आणला, मी एक दिवस बघितलं साबण, ते कागद पाहिला म्हणून मी बघितलं साबण, ते म्हटलं माझ्या उचकीत, म्हटलं तुमचं उचकीत नाही, कागद पाडा म्हणून मी बघितलं साबण, पण हात नाही लावला साबण.
बरं आता कुणा कुणाला काय काय नाही सांगा बरं मला, काय काय नाही भंडारी आहे का सगळं?
पण म्हटलं मॅडमला सांगा मी, पण मॅडमला
वचल मावशी काय नाही तुम्हाला?
मला तेल नाही
सांगितलं तर चालून येतं, पण मी
आ
तू म्हणते हाय.
चोरीत नाही साबण.
काय नाहीये तुम्हाला मला सांगा.
खोबरं तेल
खोबऱ्याच तेलच पाहिजे ना? साबण आहे, कोलगेट आहे, ब्रश आहे, टावेल आहे अंग पुसायला, सगळं आहे बाकीचं, फक्त तेलाचं गोष्ट आहे.
आहे.
तुला काय पाहिजे?
खोबरं तेल, अंगात साबण, बस.
हा हा मंगल मावशी तुला? हा
आणि कोलगेट.
मंगल मावशी आहे माझ्यात.
तुला काय पाहिजे?
मला सगळं आहे मॅडम.
सगळं आहे.
असंच म्हणायचं. एक मिनिट थांबा. असं झोपताना दिगंबरा दिगंबरा म्हणून, राम कृष्ण हरी म्हणून काय करायचं? झोपायचं. मगाशी कुणा कुणाची कंप्लेंट होती, मला साबण नाही, मला तेल नाही, कुणा कुणाला काय काय नव्हतं?
म्हणलं ताई सगळं मला.
नाही, वचल मावशीला काय काय नाहीये? वचल मावशी, मला सांगा.
तेलच नव्हतं यावा तुम्हाला बाटली आणून या कशी.
थांबा. थांबा थांबा, असू द्या. हे घ्या तुम्हाला खोबरे तेलाची बाटली. धरा, या इकडे एक एक जण. हे घे. थांब, अजून काय पाहिजे होतं तुला?
साबण अंगात.
अंगाचा साबण. ही तुला कपड्याचा साबण, स्वच्छ कपडे धुवायचे. हा, एकदम स्वच्छ कपडे धुवायचे. ही लायबॉय साबण आहे. हा.
हो.
निर्मळ आंघोळ करायचं, अजिबात घाण नाही.
नाही.
तो तुझा साबण आहे, तू फक्त कपड्याला वापरायचा तुझ्या तुझ्या.
हो.
स्वच्छ कपडे धुवायचे, तो साबण आपल्या आपल्या जवळ ठेवायचा.
हो.
आणि हा पण साबण तुझ्या स्वतःच्या जवळच ठेवायचा. तुला एक देते. ब्रश आहे तुझ्याकडं?
हाय.
हे तुझं कोलगेट, हे बघ. आणि हे काय काय दिले तुला आता?
चार वस्तू दिले.
काय काय दिलं?
कोलगेट, अंगात साबण, कपडे साबण आणि खोबरेलची बाटली.
खोबऱ्या तेलाची बाटली. अंग पुसायला टावेल आहे?
हाय.
सगळं आहे? पर्कल वगैरे?
हाय.
सगळं आहे. आता स्वच्छ आंघोळ करायची.
हो.
हा.
हो.
सकाळी उठल्यावर दात घासायचे निर्मळ.
हो. हो.
चला वचल मावशी, हे घ्या. पतंजलीचं देऊ का तुम्हाला कोलगेट? हा, हे घ्या.
माझ्याकडे आहे ना बरंच.
मग आहे तर राहू द्या. तुला पाहिजे का पाडोळकर?
तवा घ्यावा.
काय पाहिजे तुला?
मला खोबरेल तेलाची बाटली.
अजून?
आणि काय नको, अंगाचा आणि कपड्याचा आहे साबण.
आणि कोलगेट हे घे. ब्रश आहे का तुझ्याकडं?
आहे.
हां, ठीक आहे. किती किती दिवस वापरणार ब्रश?
महिनाभर वापरायला पाहिजे.
ब्रश ना, ठीक.
नाही रे.
काय?
नाही, तुला जेवढं लागेल तेवढे दिवस वापरा. चला तर आता मामावशीला खोबऱ्याचं तेल देऊ, एक कोलगेट देऊ. हां, साबण आहे तुला?
हाय हाय, मग अजून एक महिनाभर साबण नको मला. महिनाभर आहे मला साबण अजून काय.
जेव्हा संपेल तेव्हा मागायचं.
बरं.
महिनाभर वापरायची गरज नाही.
बरं.
पण स्वच्छ आंघोळ करायचं.
हो हो.
हा.
हो, चालतंय ताई.
आता राकेशकडे काय काय आहे?
खोबरे तेल नाही, साबण नाही ताई.
अजून काय नाहीये?
ब्रश तर नाहीये माझ्याकडे.
ब्रश नाहीये?
नाहीये.
आणि त्या दिवशी तुझ्या बॅग मधून कोण काढले दोन ब्रश?
हा, आहेत आहेत बरं.
आ?
खोटं बोलायचं काय का? सकाळी काढून.
कधी दिलता काढून?
सकाळी ब्रश दोन्ही काढून दाखवून.
साबण बंद आहे, काय एक मोठा एक साबण त्याच्याकडे आहे ताई.
मॅच दिला, त्या दिवशीच दिला. त्या दिवशी दिला ना साबण राकेशला?
आहे साबण आहे ना.
हा, राकेशला टूथपेस्ट द्या. धरा.
आहे तर मागायचं नाही, उठली संपलं की मागायचं.
नाही नाही, मागू दे, पण कसं आहे, चला काय देऊ?
माणसाने घ्यावा पण जपून वापरावा.
तेल देऊ? आमच्या भंडारीला खोबऱ्याचं तेल खूप आवडतं. घ्या तेलाची बाटली. आणि आता कसं होतं, तेल घट्ट होतं या दिवसात, मग गरम पाणी आलं ना वरती, त्या गरम पाण्यामध्ये असं हे करायचं, काय करायचं, बाटली बुडवायची आणि थोडंसं आंघोळ केल्यावर हातापायाला पण तेल लावायचं, तोंडाला, कारण सगळं शरीर पांढरं पडतं ह्या दिवसामध्ये, बरोबर का नाही?
बुडवायची बाटली रे. हो हो.
तर थोडंसं अंगाला लावायचं.
बर.
सुशीलाबाई काय नाहीये तुला?
मला नाही, कुंभारकडे माझं सगळं.
सगळं तुझं कुंभारकडे
कुंभारकडे.
ठेवू का मग कुंभारकडेच?
कुंभारकडे सगळं.
बर, मंगलमावशी काय देऊ तुला?
मला काय ना कुमारकडे
काय आहे तुझं कुंभारकडं?
तेल बील सगळं आहे.
खोबरेल साबण सगळं
तुझ्याकडे? हा धर मग, चल इकडं ये कुंभार.
आम्ही त्यांच्याकडे ठेवतो सगळं.
तुमचं तुमचं तुमच्याकडे ठेवा आता, आता तिच्याकडे नाही ठेवायचं. हा हा, हे तुला आणि मंगल मावशीला साबण.
बर.
हा, ही खोबऱ्याच्या तेलाची बाटली.
हा.
आणि सुशीला मावशीला साबण आहे का अंगाला लावायला?
हाय हाय.
आहे का?
हाय.
बर, खोबऱ्याच्या तेलाच्या बाटल्या 2 धर.
बर.
आणि कोलगेट मगाशी मी बघितले नाहीये तुझ्याकडे पण कोलगेट आहे का?
हाय कोलगेट नाही.
तरी हे 2 ठेवून दे तुझ्यापाशी.
हाय हाय कोलगेट.
हा, ह्यांना द्यायचं नाही म्हणायचं नाही, कुणाचं सापडत नसेल तर.
आमचं हा, मग ते आहे.
आणि हे तुमचे भांड्याचं
देते आम्हाला सगळं देते.
बर.
वरती थांब, हे तुमची 6 साबणं भांड्याची.
हे
हा, आणि कपड्याचे वचला मावशी, हा कपड्याचा साबण घ्या. कपडे अजिबात मला घाण नको येता. पाडोळकर घे, घे कपड्याचा साबण, राहू दे, अजिबात घाण कपडे हे करायचे नाही कपड्याचे साबण.
जरा.
आणि राकेश, मंगल मावशी, भंडारी, ही सगळी लोक, हे तुझ्याकडं
राहू.
6 साबणं दिलेत, ती ही 6.
हे सहा इथून हे सहा 12
हा झालं, बस मिळालं सगळ्याला?
झालं. हा,
हो हो मिळालं.
सगळ्यांना मिळालं. जपून वापरायचं, दीड दीड महिना गेला पाहिजे.
असं नाही म्हणायचं कुंभार,
मग एकट्या एकट्या माणसाला किती लागत बरं सांगा बरं तुम्ही. एकट्या माणसाचेच कपडे असतात, दुसऱ्यांचे कपडे असतात का त्यांच्यात वारवा नाही.
असं नाही म्हण, वापरू दे ना त्यांना, त्यांचं वापरू दे.
त्यांचे त्यांना वापरू दे, पण व्यवस्थित वापरलं म्हणजे जपून वापरलं परत मिळतं आपल्याला.
हाय, देवाच्या दयाने मिळतंय तुम्हाला, तर तुम्ही लावून फक्त व्यवस्थित राहावा, चकाचक राहावा. हा
त्यांना मग बाळमामा बरकत लय बरकत देते ना बाळूमामा.
नशीब आहे तुम्ही चांगल्या ना, तुम्ही चांगल्या म्हणून ते मिळते. वाईट नाही, खरंच स्वभाव चांगला आहे तुमचा, मला आवडत.
बाळूमामा लय बरकत देते ना माझ्या ताईला.
हा, आता मंदाईची जरा सुधारणा झाली आहे, आंघोळ करा,
हा.
कर.
हा.
कर ना सकाळी.
बटणं नीट लावा. खालीवरी बटणं लावलेत स्वेटरचे. सगळं दिलंय आता.
चल मला गडीभर मला दिगंबरा दिले.
हा, साबण दिलंय, सगळं दिलंय.
तेल दिले.
स्वतःच्या गाऊन निर्मळ धू, स्वच्छ.
हो.
आम्हाला काही नाही तुझ्याकडून अपेक्षा, मला काही सुद्धा अपेक्षा नाहीये तुझ्याकडून. फक्त तू व्यवस्थित राहावं, आमचं एकच म्हणणं आहे. तर आज आपल्या वृद्धाश्रमाला दीपालीताईंनी जेवण दिलेलं आहे. त्यांचा वाढदिवस आहे आणि ते मुंबईला राहतात. त्यांचं छोटंसं बाळ आहे. ते म्हटलं, ताई मला येता येणार नाही आहे तिकडं, पण तिथं राहणाऱ्या आजी आजोबांना छानसं जेवण बनवून द्या आणि केक आणून कापा. तर आम्ही दीपालीताईच्या केक इकडं आणलेला आहे आणि आता मृदुला आजी सगळे इथं आजी आजोबा उभारलेले आहेत, ते केक वगैरे कट करतील. आणि छानपैकी जेवणही बनवलेलं आहे. मी जेवणही वाढीन यांना. तर आत्ता न उशीर करता आम्ही केक कापून घेतो. कुठे आहे केक कापायचं? इकडे आहे का? हा, धरा, चला म्हणा गाणं म्हणा.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ए मेरी है आरज़ू.
धरा. हा,
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Deepali, happy birthday to happy
happy birthday Deepali.
Happy birthday Deepali.
birthday.
हा, तर दीपालीच्या वाढदिवसाचा केक इथं राहणारे आजी आजोबा खाताय. तर दीपाली ताई, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
हा, आणि खूप सारा आशीर्वाद आहे. आणि ते म्हटलं की मला ब्लेसिंग करा, तर या सगळ्या आजी आजोबांचा खूप सारा आशीर्वाद आहे तुमच्या बाळाला आणि तुम्हाला. आणि तुम्ही इथं वाढदिवसानिमित्त जेवण दिलं, हे सगळं हे केलं, त्याच्याबद्दल धन्यवाद म्हणावं.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद. घे घे. हा, चला.
येत आहे. मला नको तसा.
आसान तसा धर धर, हे खा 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 खा, सोड सोड.
शीतल मॅडम या ना, शीतल मॅडम या ना.
या.
हा.
कुंभार मॅडमला आधी खायला घालावला.
या ना काय.
आपल्या.
जेवण वाढले मी इकडं आणि रुपाली ताईने सांगितलं होतं पनीरची भाजी वगैरे करा, तर सांबर केलेले, भात, गुलाबजामुन मागवलेत, भजे पापड आणि पनीरची भाजी केलेली आहे आपल्या इथल्या आजी आजोबांना. तर आता जेवायला वाढू उशीर न करता. तर आपल्या कुंभार मॅडमला पनीर आवडत नाही, तर पनीर नाही देऊ शकत आपण. काय कुंभार, मदत करशील का थोडी?
मला आवडतच नाही.
हा, धर की मग थोडी मदत करू लाग, ताटं ठेवू लाग.
आपण ठेवते मी ताटं, मी कुठं ताटं ठेवायला ताटं द्यायला,
हा, ठेवू लाग. हा, नाही बस आता बस, ठेव तेवढे ताटं.
ताटं द्यायलाच बसली तुम्हाला.
हा, कुंभार मॅडम म्हणतात पनीर नका देऊ मला.
हे घे.
हा, घ्या दादा.
हे घे ग.
भंडारी दादा.
कुंभार मॅडमला दुधाचे पदार्थ कुठलेच आवडत नाही. किती ताट राहिले कुंभार?
राक्ष दादा.
हा.
मी, तुझ्या मावशी.
सुषमा मावशी पण राहिले. बर.
घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहजवन होते नाम घेता फुकाचे. उदर करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भ्रमण नोहे जाणी जे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. हर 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 महादेव.
हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जेवा.